यांच्या भागातलं काय राजकारण असेल यांनी तिकडे जाऊन करावं. आमच्या जिल्ह्यात कोणी इथं येऊन लुडबुड करू नये ही सगळ्याला विनंती आहे. पंचवीस दिवसापासून आम्ही आंदोलन चालवायलो, अख्खा महाराष्ट्र आमच्याकडे बघायला. तुम्ही तुमचं राजकारण तुमच्या घरी करा, इथं राजकारण करायची ही जागा नाही.
मुख्यमंत्र्यांना भावना पोहोचवणारे नाही तर मुख्यमंत्र्यांचे हस्तक बनून लक्ष्मण हाके काम करतात. ज्या वाल्मिक कराडनं आपल्या समाजाच्या सोनवण्याचा खून केला त्यांचं समर्थन हे लोक करतात, वाल्मिक कराडचं समर्थन करतात आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतात. जो बीजेपी आहे, देवेंद्र फडणवीस आहे, त्यांचे हस्तक आहेत. त्यांनी इलेक्शन मध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा.
परभणीत सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस कस्टडीत मृत्यू झाला होता. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी आंबेडकरी चळवळीकडून मागच्या पंचवीस दिवसापासून धरणे आंदोलन सुरू आहे. याच आंदोलनात ओबीसी नेते लक्ष्मण हाके आले होते. परभणीत सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आलेल्या ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यावर जाहीर कार्यक्रमात आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी रोष व्यक्त केला. भाषण सुरू असताना पुढे येत या कार्यकर्त्याने हाके यांच्या हातातून माईक हिसकावला. मुख्यमंत्र्यांना आमच्या भावना पोहोचवणार असे सांगणारे लक्ष्मण हाके हेच फडणवीसांचे हस्तक आहे, ते आम्हाला काय न्याय देणार? यावेळी कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या महिलांनीही हाके यांच्या बोलण्याला आक्षेप घेतल्याने वातावरण चांगलेच तापले होते.
त्यांच्यापर्यंत पोहोचवेल.
मुख्यमंत्र्यांना भावना पोहोचवणारे नाही तर मुख्यमंत्र्यांचे हस्तक बनून लक्ष्मण हाके काम करतात. ज्या वाल्मिक कराडनं आपल्या समाजाच्या सोनवण्याचा खून केला त्यांचं समर्थन हे लोक करतात, वाल्मिक कराडचं समर्थन करतात आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतात. जो बीजेपी आहे, देवेंद्र फडणवीस आहे, त्यांचे हस्तक आहेत. त्यांनी इलेक्शन मध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा आणि हे लोक आपल्या मागे पाठिंबा देणार, ही भूमिका मांडणार, हे सरासर अन्याय आहे.
यांच्या भागातलं काय राजकारण असेल यांनी तिकडे जाऊन करावं. आमच्या जिल्ह्यात कोणी इथं येऊन लुडबुड करू नये ही सगळ्याला विनंती आहे. पंचवीस दिवसापासून आम्ही आंदोलन चालवायलो, अख्खा महाराष्ट्र आमच्याकडे बघायला. तुम्ही तुमचं राजकारण तुमच्या घरी करा, इथं राजकारण करायची ही जागा नाही, एवढं सांगायला या ठिकाणी.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.